News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
एका फोन कॉलनं उघड झालं 9,50,000 रुपयांचं गुपित. तोफखाना भिंगारच्या धमाकेदार कारवाईनं चोराचा गेमच संपवला. तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईत तब्बल 9,50,000 रुपये किमतीच्या एकूण 6 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. चोरी प्रकरणी अनिकेत बाबासाहेब कर्जुले याला अटक करण्यात आली आहे. तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना हा मोठा प्रकार उघडकीस आला. आरोपीने चौकशीत सर्व गाड्या चोरल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून परदेशी ब्रँडसह उच्च किमतीच्या एकूण 6 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.